मित्रांनो नमस्कार, मी Prakash Pohare. विधानसभेच्या निवडणुका, त्याच्यानंतर आलेले धक्कादायक निकाल आणि ह्या सगळ्या गोष्टी आजकाल स्पष्ट होत आहेत. ध्रुव राठीने नुकताच काल एक व्हिडिओ रिलीज केलेला आहे, तो आपण अवश्य बघावा, मी आपल्याला मुद्दामून शिफारस करतो. आणि त्यांनी सरळ सांगितलं आहे त्याच्यामध्ये की कशा पद्धतीने लोकांची नावं हटवल्या गेली, नवीन अनोळखी लोकांची, परप्रांतातील आलेल्या लोकांची नावं त्याच्यामध्ये कशी टाकल्या गेली, कशा पद्धतीने लोकांना लाच लाडक्या बहिणीच्या नावावर दिल्या गेली आणि हे सगळं जे काही निवडणुकीचं जे रिझल्ट आलेला आहे ते कशामुळे आलेलं आहे त्यांनी अतिशय स्पष्टपणे आणि सुंदर पद्धतीने विश्लेषण करून सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये मला आश्चर्य फक्त एका गोष्टीचं आहे की मग बाकीचे राजकीय पक्ष ज्यांचा अतिशय दारुण असा पराभव झाला ह्याच्यामध्ये, ह्या सगळ्या भानगडीमुळे किंवा जे काही ह्यांनी हे केलं आहे असा ज्यांचा आरोप होतो आहे, मग ही मंडळी गप्प का आहेत हा माझा आरोप आहे. या सगळ्या संदर्भामध्ये महाविकास आघाडी त्या लोकांनी ह्या सगळ्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाकडे जायला पाहिजे, त्यांना हे सगळे पुरावे दाखवले पाहिजे, कारण हे सगळे पुरावे आता उघड झालेले आहेत, सगळ्या गोष्टी उघड झालेल्या आहेत आणि या सगळ्या लोकांनी गदारोळ करायला पाहिजे. परंतु मी एवढ्यामध्ये बघतो आहे की महाविकास आघाडीमधले सगळे घटक पक्ष, मग त्याच्यामध्ये शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळे लोक आता जवळपास सरेंडर झाल्यासारख्या मला वाटत आहेत, सरेंडर झाल्यासारखे. कारण त्यांना जाऊन भेटणे, त्या संदर्भात अजिबात काही विषय न काढणे किंवा आता बा तुम्ही EVMची गोष्ट करूच नका. अहो याचे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत की कशा पद्धतीने EVM hacking करता येते, कसं झालेलं आहे, काय काय केलेलं आहे. आणि अनेक मतदारसंघामध्ये असं दिसलं आहे की दुसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचे जे लोक होते त्यांना सारखी मतं, म्हणजे 115 115, 67 67, 150 150, 200 200, 400 400 जे काय असेल ते, अशा पद्धतीने 15-15, 20-20 राऊंडपर्यंत सारखी मतं दोन माणसांना कशी मिळू शकतात आणि त्याचं सगळे व्हिडिओ व्हायरल आहेत, सगळे त्याचे कागदपत्र आहेत, पुरावे आहेत. आणि ज्या पद्धतीने निवडणूक आयोग ह्या कुठल्याही गोष्टींची दखल घेत नाही आणि ज्या लोकांनी रिकाउंटिंग मागितली तर रिकाउंटिंग म्हणजे जे मतं पडली आहेत आणि त्याच्यानंतर मग जे बॅलेट पेपर म्हणजे ते VVPAT आहेत त्यांचं मोजणी व्हायला पाहिजे. हे म्हणतात की नाही नाही त्याचं होणारच नाही. अहो हे सगळं चुकीचं आहे, बदमाशी आहे, हा लोकशाहीचा सरळ सरळ गळा घोटणे आहे. आणि निवडणूक प्रक्रियेवरची जी काही लोकांची श्रद्धा विश्वास आहे त्याच्यावरून लोकांचा विश्वास उडालेला आहे आजच्याच घडीला. आणि असं जर चालत राहिलं भारतामध्ये तर मला असं वाटतं की निवडणुका न घेतलेल्या बरा, डिक्लेअर करून टाकायचं की आम्हीच आहोत आणि ते चाललंच आहे तसं. जे काही सरकार म्हणते आहे की वन नेशन वन इलेक्शन आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी बाहेर येत आहेत सगळं यांना सगळं one nation one election one child, आपले वन नेशन वन का ID, हे अपार ID वगैरे जसं याचं हे जे काही चाललं आहे देशामध्ये, मला असं वाटतं की जी काही विचारवंत मंडळी आहेत या लोकांनी त्याचबरोबर स्वतःला विरोधी पक्ष म्हणून घेणारे, आता विरोधी पक्षाच्या नावाला महाराष्ट्रामध्ये उरलेलाच नाही, आतापर्यंत केंद्रात नव्हता, पण कमीत कमी आता केंद्रामध्ये विरोधी पक्ष तरी आलेला आहे, ही त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट आहे. मात्र या सगळ्या लोकांनी, विरोधी पक्षांनी ही आता त्यांची नैतिकता आहे की त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये पुढाकार घ्यावा, गदारोळ करावा आणि हे सांगावं की जे काही निवडणुकीचा निकाल झालेला आहे तो अतिशय संशयास्पद आहे, आम्हाला तो मान्य नाही आणि या सगळ्या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत त्याची निवडणूक आयोगाने दखल घ्यायला पाहिजे आणि निवडणूक आयोग जर दखल घेत नसेल तर त्यांनी मग न्यायालयात जायला पाहिजे. हेही मला मान्य आहे की सगळ्या ठिकाणी हे मॅनेज झालेलं आहे. न्यायालयावर सुद्धा आज कशा पद्धतीने लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे या सगळ्या गोष्टी बाहेर आहेत. एकंदरीत काय तर लोकशाही धोक्यात आलेली आहे एवढं मात्र निश्चित हे मी सांगतो. मात्र तिला वाचवायला आपण सर्वांनी पुढे आलं पाहिजे एवढं बोलतो, आपली रजा घेतो. नमस्कार, मी Prakash Pohare.